चाललोय. कुठे चाललोय दादा आपण?
त्याला कोण नेतय?
त्याला एका अटीवर घेऊन चालले की त्याचे दीडशे रुपये मी कॅन्सल करणार आहे.
ओके बॉस, चल घे चल.
हा. का लुक देखो जरा, पाठी हो हजबंड.
काय केलं?
टनटना. आणि हा माझा अर्धी दादा.
गाडीची चावी दे.
माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी उपवास धरलाय. जसं मी धरलाय सात जन्म हा नवरा भेटावा म्हणून, माझ्या नवऱ्याने पण धरलाय सात जन्म मीच बायको भेटावी.
खरं का? मग आता सोडणार कधी उपवास?
मी जागा शोधून ठेवला.
हा.
आपण काल जागा आहे तो, नंतर आल्यावर सोडेल मी त्याला.
So hey guys, welcome back to my another vlog.
मग Channel
आणि माझ्या नवऱ्याचा ड्रेस कोड बघा पाहिजे. एकच मिनिट अजून जरा ड्रेस कोड दाखव.
थोबाड पण ठेव माझ्याकडे, इन्सल्ट करते माझी.
ब्लॉग बनवणार आहे का?
हा फिर. सो आज आहे वटपोर्णिमा.
आम्हाला नको यूज कर.
माझे लग्नानंतरची तिसरी वटपोर्णिमा आहे आणि त्यासाठी आम्ही आता रेडी होऊन चाललोय.
दुसरी
कुठे चाललोय दादा आपण?
त्याला कोण नेतय?
त्याला एका अटीवर घेऊन चालले की त्याचे दीडशे रुपये मी कॅन्सल करणार आहे.
ओके बॉस, चल घे चल.
हा चलो, आता तयारी करून आम्ही निघतोय.
त्याला नाही जाणार. पूर्ण दाखव ना आम्हाला.
का लुक देखो जरा, पाठी हो हजबंड.
काय केलं?
टनटना टनटना. करा लवकर. आणि ही माझी तयारी आहे.
ते देतो लोक काय घालायला ते ते
मी तुम्ही शोधा आता तुमचं, माझं कसं मी शोधा, माझ्याशिवाय काहीच भेटणार नाही.
शोधा नाही तू कुठे ठेवली मला.
आणि मला असं वाटतं तुमचा पायजमा वरती आहे सरकार तरी मला बघू दे. सो ही माझी तयारी आहे. हे वट्टी भरण्याचं सामान, त्यात दिवा, हळद कुंकू, दाग, कापुसाचे वस्त्र, अगरबत्ती. माचीस राहिली ह्याच्यात, माचीस नाहीये. तिथं जाऊन माचीस लागेल. काय बोलता? घाला ना माझा व्हाईट लेंगा, चालेल.
नाही मी ह्याच्यात कुठे ठेवली तू?
आणि नेमकी आज लाईटी गेल्यात.
यो.
सोन्याची,
चलो बघू कसं दिसतंय तुम्ही.
चांदीची.
लाईटी गेल्यात त्यामुळे आम्ही हा जुगाड केलाय. बघू तरी कसं दिसतंय. अगं बाई, चिकन बाळ दिसतंय माझं. चला चल दादा.
दाखव काय काय घेतलं.
ते दाखवलंय मी ऑलरेडी काय काय घेतलंय.
या पाऊस पडतोय.
पाऊस पडणार आहे आता, तू भिजणार आहेस ना?
तो बघ हा, तो बघ ना पाऊस.
मी पण भिजणार.
मला वाटलं तो पाऊस होता.
का पाऊस
होय, आलाय पाऊस. नाही.
पाऊस नाही म्हणतो तो पाणी घेतला.
पाऊस कुठे जाते?
तो पुढे बघ, ए, पाऊस आला तर काय?
अरे इथं लवकर
जा ना, जा पुढे बस.
अहो मी देव कसं आता
तिकीट ठेव ना.
तिकीट टाक.
पावसाला.
खाली तू बस, चल आता बंद करते.
सो फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर आलो आहे.
पकडा.
संगत प्रदक्षिणा घाल.
तू पाठी हो. आम्ही नाही ना हलू का, मी अशीच थांबू का?
मागच्या वेळेस तुम्ही इथं मस्त मांडी घालून बसले.
बस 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 आपण बस.
मग काय बोल. तेव्हा एवढी नव्हती, आपणच लवकर आलेलो तेव्हा, आता आपण लेट आलो.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हवा किती सुटली. आता दिवा तर पाहिजे ना. अगरबत्ती कशाने पेटवून दिवा
अगरबत्ती पाहिला पेटव.
हा, अगरबत्ती पाहिलं बरं.
एकच आता संपली माचीस पण काय करू आता? त्याच्याकडून लाईटर आणायला गेलं. किती हुशार माणूस.
नाही लायटर, नाही लायटर.
हं?
चालू पण मी पण चप्पल.
शेवटच्या काडीत पेटली आज बघ.
घे, म्हणजे तुझी मनोकामना पूर्ण झाली.
मग होणारच ना, तुम्ही सात जन्म मला भेटणारच आहे.
मला ह्याच्यातला धागा कुठला आहे तो फक्त दाखवून ठेव.
का नंतर येऊन करायला का?
हा, इथं जवळच काम करतो ना, इथून इथंच काढून टाकतो.
हम्म. एवढा माणूस मला वैतागलाय ना, काय सांगू सर.
ते पण कारण इथं बडबड करत तू ये, तू जरा बरं आहे.
लटक या झाडाला दादा.
तुझ्या मम्मीने असं काय के- बांधलंय का? काय गणपतीला सात जन्मी तुझा बाप नको का?
आमच्याकडे नाल झालं.
झालंच नाही काय?
का झाड नाही दादा?
Hello guys,
Hello guys,
बोल काय?
hello hello काय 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 काय
guys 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 बघा,
कधी कुठलं आहे, कधीच आहे
काल आणलाय, कधीच तो खराब झाला.
काय काय?
त्या दिवशी मम्मीने हार आणलेला कांचू,
हम्म.
तर तुम्ही माझ्याकडेच विसरून गेले.
कोणाकडे गेले पाहिजे.
मग काय केलंस?
तू आवन दीदी काय करतेस? भाऊ काय करतेस तू इकडं?
अहो काय करतेस?
मी इथे पूजा
खाली बस खाली.
खाली बस.
करते दादा, मी पूजा करते.
करते
वडाची पूजा का करतात सांग? दाजी मला सात जन्म भेटावे म्हणून वडाची पूजा.
आणि आता तू हे विचार की दाजीला विचारणं तू पाहिजेस का सात महिने सात दिवस?
दाजीना विचार पाहिजे का मला?
ओ दाजी, तुम्हाला पाहिजे का मी सात जन्म?
काय बोलू सांग मी? हो का नको?
हो
हा अच्छा हो.
दाजीच पाहिजेत ना तुला, का दुसरा करायचा दाजी?
बघ ह्याच्यामुळं तू मला भेटलीस तर ह्याच्यामुळं परत मी विचार बोलतो की सात जन्म तूच पाहिजेस.
हा ना,
हो.
माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी उपवास धरलाय, जसं मी धरलाय सात जन्म हा नवरा भेटावा म्हणून माझ्या नवऱ्याने पण धरलाय सात जन्म हीच बायको भेटावी माझ्यासोबत संध्याकाळी.
खरं का? मग आता सोडणार कधी उपवास?
मी पण असं पोरगा भेटायला पाहिजे.
दिवसभर खाणार नाही काय?
आऊ मलाच पोरगा बनव,
मग तुमच्या समोर काय काय खायला
जाम भूक.
तो काय बोलतो ना, तो काय बोलतो बघा ना, काय बोलला दादा?
पाहिजे आणून?
मलाच पोरगा बनव, मी पण उपवास
तू मलाच पोरगा बनव, मी पण उपवास धरतो.
अरे वा, तू आहेसच ना तू पोरगा, तू का पोरगी आहेस काय?
तू पोरगाच आहे दादा माझा, ये इकडं.
काय?
नाही माझा पोरगा, ये इकडं.
हम्म.
काय
लाल आहे ना तो, या इकडं. तू बास ना आता, किती लावतो सरक.
बाजून
हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे.
Hello guys, blog in blog.
तुझा दुधामध्ये जाईल पदर.
काय पडायला चला
आओ दे दुधामध्ये जाई पदर.
बस.
मला वासा
इथं बसा इथं.
हम्म, असं आलं, असं बसायचं दादा, पाया पडायचंय.
असं का बसून असं का
हम्म, बोल का सात जन्म हीच आऊ मला भेटू दे
काय बोल सात जन्म माझं चावं भेटून
आणि हीच हेच दाजी भेटू दे.
बरी आहे.
परत ना तुम्ही
हा, तू बरी आहे ना? तुझं पोरगा काय?
नाही, मामाचा मुलगा आहे माझा.
हो का?
हा
बरं आहेत ना?
बरी आहे का? बरी आहे ना?
हा.
लय दिवसांनी तुम्ही दिसले.
हा, इकडे येत नाही, फक्त वटपौर्णिमेच्या दिवशीच येतो.
हा ना.
हा, शाळेवर गेलत्या का
आ, मम्मी सो आता सोडले आम्हाला.
आज? होती स्कूल?
हो.
लवकर सोडली पण.
हो.
अनेक ब्लॉग
हा ना,
सोड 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 अरे सोड.
<laughs>
नाटकी करू ना.
तर मी बांधले मला नी.
मी पण बांधले कसं
बोल मामाला.
नको, तिथंच थांबतो, नको फेरी मला.
हे बघा, पहिले पिझ्झा करून घेतो. सम्यक बघ रे सम्यक, सात वर सात जन्म मला इथं बांधून ठेवलं तुला.
गाडी
सात जन्म.
सात जन्मानंतर तुमची सुटका आहे.
सुटका सुटका सुटका, अरे सुटका सुटका सुटका.
<laughs>
का शिकत नाही?
नाही.
काय करायचं ना का, पुढं जायचं ना थोडं. मग अशी घरात राहीन तर काय होईल? हा.
हा, आताच घरी आहे.
हं. हा ना, नाही काय तर कर पुढे.
हा.
किती पुढे गेले.
मी धागा शोधून ठेवला.
हा.
हा बघ, काल धागा आहे तो. नंतर आल्यावर सोडेल मी त्याला. सम्यक, सोडायचा मग त्याला.
तो नाही सोडणार दादा, तुला मीच पाहिजे ना हो.
हा,
मग त्या दाजींना काय समजतंय?
तो सोडाचा बघ, दोन्ही पण सोड.
आयुष्यमान भव. नारळा ही मलाच भेटो, कुणाच्या जन्मी पण नको जावं. ही मान येऊन येऊन माझ्याच पदरी पडो.
बघ कसं आलं.
किती कोड कशी टोकन मध्येच मध्ये बंद होते.
तिला काय नाही समजत दादा.
धर ना, तू काढतो का?
अरे मी काढलं तर खराब होईल म्हणून. आई ओ मम्मी,
या हो इकडं.
त्याला फेकू का गटरीत? वा,
पहिला वाण नवऱ्याला देतात ना.
अच्छा असं आहे का?
हम्म.
हो का आंब.
काय जवळ तरी करा पाय पडताना कधी.
आयुष्यमान भव. तुला दहा सात जन्म नाही, तुला दहा जन्म मी मिळलो.
वटपौर्णिमेची पूजा चालले, फोटोशूट चाललंय आणि माझा नवरा काय करतोय तुम्हाला दाखवते या. काय नक्की करताय तुम्ही दोघ जण इथं बसून?
पिझ्झा बनवतोय तो, पिझ्झा.
काय नाही,
पिझ्झा बनवतोय?
हा,
आपल्याला पैसे ते एकशे पन्नास पिझ्झा बनवून
मुस्काट फोडीन. एकशे पन्नास एकशे पन्नास काय नाही. तुला हिथं आणला, तू बोलला हिथं आणला तर एकशे वीस पन्नास रुपये कॅन्सल.
का? काय नाही, काय नाही.
हम्म, निघ इथून आता.
कॅन्सल तुझा कॅन्सल.
आता कल्टी मार.
मग मला मॉल मध्ये घेऊन जायचं.
काय संबंध तुला मॉल? ये इकडे.
काय
तुला आवड असलं नाही तुझं डायरेक्ट तुला
नाही ना, काहीच नाही पुढे.
इथं कोण नसतं ना म्हणून मी वांदा आणलं, कारण की लास्ट टाइम आलेली ना तर कोणच नाही.
हा नाही, असू दे.
लास्ट टाइम आली तर कोणच नव्हतं इथं.
माझं पण तेच.
हा, आता ह्यावेळेस तरी आहे. मी आले तेव्हा कोणच नव्हतं.
नवीन लग्न झालं का?
नाही, तीन वर्ष, आता तिसरा वर्ष चालू आहे. हा, वासरेंवरून आलेत का तुम्ही?
हम्म, वासरू.
वासरेंला कुठे राहता?
पी के सुरू आहे.
सुर्व्यांचीच आहे. मी पण वासरेंचाच माहेर आहे माझं, बहुदावाड्यात.
काय
हा.
हा, हा, तिने उभा धरलेला ना कॅमेरा, तिने उभा धरलेला ना कॅमेरा.
काय माहिती
आता नाही इथं तो तू इथं असं.
उभा धरलेला का आडवा धरलेला?
कोणाचा फोन वाजतो माझा?
नाईस.
हॅलो,
करू बंद.
बस.
ब्लॉग मध्ये अभी हम जा रहे हैं.
और ये मंदिर है, साई बाबा मंदिर है इधर.
ये ये साई बाबा नहीं, अय्यप्पा का मंदिर है, मंद बुद्धी.
हाँ, इधर आए. <laughs>
साई बाबा का मंदिर है पहिले.
तो ते काय कट करून घे. सगळे. तू काय करतोय? कसलं भारी वाटतंय ना इथं. पण चालू आहे का?
आतमध्ये कशाला जायचं, इथेच फोटो काढू, इथेच फोटो काढू.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
सो याच ठिकाणी आता आम्ही करतो हा ब्लॉग एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मला तर घे.
आणि आम्ही शाबास.
मला घे, मला जरा पण नाही घेतलीस.
हा, ही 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 आजची आमची फोटोग्राफर होती. सो जे काही व्हिडिओ वगैरे ब्लॉग खराब आले असेल तर त्याला पूर्णतः रिस्पॉन्सिबल ही असणार.
आवडल्या आवडल्या असतील. चांगल्या झाल्या.
अहो मला घे एक मिनिट.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये लवकरच. नवीन ब्लॉग येणार आहेत दोन.
मला एक एक मिनिट घे ना.
अर्धे एडिट झाले, अर्धे एडिटिंग बाकी आहेत.
हजार लाईक करा उद्या.
अरे,
शंभर.
हजार लाईक.